सोलापूर म्हणलं की कष्टकऱ्यांचा जिल्हा, विविधतेनं नटलेलं गाव. इथे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, ख्रिश्चन आहेत, पारशी आहेत, तेलुगू भाषिक आहेत, कन्नड भाषिक आहेत. सगळ्यांनी मिळून इथे एकसंघ सोलापूर उभं केलं आहे. म्हणूनच इथे कोणताही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला की सोलापूरकर त्याचा ठाम विरोध करतात. याची प्रचिती पुन्हा पाहायला मिळाली. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सोलापुरात हिंदू मुस्लिम बांधवांनी तीव्र निषेध व्यक्त केला. शुक्रवारच्या नमाजनंतर मुस्लिम बांधवांनी रस्त्यावर येत पाकिस्तानचा झेंडा जाळला आणि आम्ही देशासोबत आहोत असं ठामपणे सांगितलं. पाकिस्तानला त्याची अवकात दाखवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं पंतप्रधान नरेंद्र मोदींना आवाहन केलं. मात्र अशा शांतताप्रिय सोलापुरात काही तरुणांनी मात्र समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हातात फलक घेत धर्म विचारून खरेदी करा असा मजकूर लिहून भर बाजारात व्हिडिओ शूट केला. हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. तेव्हा पोलिसांनी चार जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सार्वजनिक शांततेला गालबोट लागू नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. आपलं सोलापूर गुण्या गोविंदाने नांदावं यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी नागरिकांना केलं आहे. चारपैकी दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं असून उर्वरित दोन जणांना लवकरच पोलीस उपायुक्तांसमोर हजर करण्यात येणार आहे.